तर नमस्कार बहिणींनो भावांनो, तर आज मी लय म्हणजे लय म्हणजे लय खुश आहे बरं का. तुम्ही म्हणता सुवर्णाताई तुम्ही आज एवढे का खुश आहे, कारण की खरंच मी लय म्हणजे लय खुश आहे. आज माझं आनंदाचा इतका भारी क्षण आहे ना माझ्या आयुष्यात आलेला की मी तुमच्याबरोबर तो शेअर करण्यासाठी आज मी व्हिडिओ काढायला लागले, कारण की माझ्या आयुष्यात इतका भारी आनंद ह्याच्या आधी मी कधी अनुभवलाच नव्हता. असं नाही माझ्या आयुष्यात आनंद आले नाहीत, भरपूर माझ्या आयुष्यात आनंद आले, भरपूर म्हणजे भरपूर माझ्या आयुष्यात आनंद आले. पण हा आनंद जो मी आज मला मिळालाय किंवा मी अनुभवते आज हा आनंद, तो ह्याच्या आधी मी कधीच मिळाला नव्हता आणि कधीच अनुभवला बी नव्हता. इतका भारी आनंद आज मी अनुभवते आणि तो आनंद काय आहे म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी हा व्हिडिओ काढायला लागले बरं का. कारण की प्रत्येक प्रत्येक यूट्यूबरचं एक स्वप्न असतं, छोटंसं स्वप्न असतं, पण ते मोठं करायला ना खूप भरपूर अशी मेहनत घ्यावी लागते. एक छोटंसं स्वप्न असतं प्रत्येक यूट्यूबरचं, पण ते प्रत्यक्षात उतरवण्यात ते स्वप्न किंवा प्रत्यक्षात मिळवणं हे स्वप्न ही लय मोठी गोष्ट आहे. त्यासाठी भरपूर असा स्ट्रगल करावा लागतो. तर स्ट्रगल करून करून मी इथवर पोहोचलेले. तर आज माझा YouTube channel monetize झालेला आहे. तर किती दिवसात झाला आहे किंवा किती महिन्यात झाला आहे किंवा किती वर्षात झाला आहे, तर आज मी हे सगळं ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की मला माझा YouTube channel monetize करायला किती दिवस लागले म्हणून हे मी आज आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे मी व्हिडिओ काढायला लागले आणि माझा आनंद तुमच्यासोबत शेअर करायला लागलेले आहे बहिणींनो आणि भावांनो. तर सगळ्यात पहिल्यांदा तर तुमचं धन्यवाद, कारण की माझ्या YouTube चॅनलला मला इतका सपोर्ट केला इतकं, तर सगळ्यात पहिल्यांदा आहे ना तुमचं धन्यवाद, कारण की तुमच्यामुळं मी आज सक्सेस झालेले आणि तुमचा पाठिंबा माझ्या पाठीशी होता, तुमचा सपोर्ट माझ्या पाठीशी होता, तुमच्या छान छान कमेंट मला येत होत्या, तुमच्या कमेंट वाचून मला आनंद होत होता. माझ्या प्रत्येक व्हिडिओला तुमचा भरपूर असा सपोर्ट होता, त्यामुळे माझा व्हिडिओ त्यामुळं माझे व्हिडिओ इतके भारी भारी पळत होते, इतके छान छान कमेंट येऊन माझे व्हिडिओ भारी भारी चालून माझा आज चॅनल मोनिटाईज झालेला आहे. आणि ते बी आहे ना फक्त चार महिन्यात. खरंच बहिणीनं चार महिन्यात माझा चॅनल मोनिटाईज झालेला आहे. कारण की चार महिने मोनिटाईज केला आहे, पण त्यासाठी मी खरंच खूप मेहनत पण घेतली होती आणि मेहनत घेतली, पण त्या मेहनतीला बी तुमचं बी यश आहे, कारण की नाही का तुमच्या यशाशिवाय हे काही होत नव्हतं. माझ्या यशाच्या मागं तुमचा सपोर्ट आहे आणि मला जे यश भेटलेलं आहे आज, जे मी यूट्यूब चॅनलचं यूट्यूब चॅनलचं मी यूट्यूबवर झालेली आहे आज <laughs> खरंच. तर जिथं मी यूट्यूब चॅनल चालवत होते आज मी यूट्यूबवर झाले आणि यूट्यूबवर झाले ह्याचा मला खरंच खूप आनंद आहे, खरंच खूप आनंद आहे. कारण की काय माहिती आहे का, प्रत्येक यूट्यूबर जो यूट्यूब चॅनल चालू करतो त्याच्यावर स्ट्रगल करत असतं, त्याच्या व्हिडिओ काढत असतं, त्या यूट्यूबरचं सगळ्यांचं एकच स्वप्न असतं की आपण यूट्यूबवर कधी बनणार, आपल्याला सक्सेस कधी भेटणार. तर मला आहे ना फक्त आणि फक्त चार महिन्यात यूट्यूबवर मी झालेले आहे, चारच महिन्यात मला माझा चॅनल मोनिटाईज झालेला आहे आणि चार महिन्यातच मी यूट्यूबवर झालेली आहे. कारण की ज्या टायमिंगला आहे ना आपण व्हिडिओ काढतो, आपला चॅनल मोनिटाईज होतो, त्याच्यानंतरच आपण एक यूट्यूबर असतो. कारण की आपला मोनिटाईज चॅनल झाल्याशिवाय आपण काहीच करू शकत नाही. जे अगोदर व्हिडिओ आपण काढत असतो ते आपला एक स्ट्रगल असतो आणि ज्या टायमिंगला आपला चॅनल मोनिटाईज होतो तो स्ट्रगल संपले आणि असं वाटतं. ह्याच्या आधी ह्याच्या पुढे पण आपले व्हिडिओ काढायला लागतात, पण त्याच्या आधी जेव्हा आपण करत असतो तो एक स्ट्रगल असतो की आपल्याला कधी यश भेटणार आहे, कधी यश भेटणार आहे, कधी यश भेटणार आहे, हे रोज असतं. मी रोज व्हिडिओ टाकताना मला असं मनातल्या मनात वाटायचं कधी यश भेटणार आहे, कधी यश भेटणार आहे. फायनली मला माझं यश भेटलेले आहे आणि ती तुमच्या सपोर्टमुळे भेटलेले आहे. तर माझा पहिला ब्लॉग मी जो तयार केलेला होता ना, तो माझ्या देवांचा आशीर्वाद घेऊन तयार केलेला होता की मी सगळ्यात पहिल्यांदा जो ब्लॉग बनवत होते तर मी व्हिडिओ चालू केला होता माझ्या देवांपासून की मी आज देवाचं दर्शन घेते आणि आज मी देवांच्या आशीर्वादाने मी आज YouTube channel चालू केलं आहे, आज माझा पहिलाच ब्लॉग आहे, असा हा ब्लॉग मी काढलेला होता. तर तो पहिलाच ब्लॉग असून इतकं भारी चालला ना तो ब्लॉग की मला दुसऱ्या दिवशी मला असं हुरूप आला व्हिडिओ काढायला की खरंच माझा पहिला ब्लॉग होता आणि मला किती साथ भेटली सगळ्यांची. तर माझा पहिला ब्लॉग होता आणि त्या ब्लॉग इतका भारी चालल्यानंतर मला असं वाटायला की खरंच माझे ब्लॉग चाललेत म्हणल्यावर मी आता इथनं पुढं पण मी ब्लॉग बनवणार. आणि एक हुरूप आला माझ्या मनात, मग मी तो ब्लॉग बनवतच चालले, व्हिडिओ बनवतच चालले. प्रत्येक व्हिडिओला तुम्ही असा भारी सपोर्ट केले ना, त्याच्यामुळे माझा चारच महिन्यात चॅनल मोनिटाईज झालेला आहे. कारण की आपण ज्या टाईमला यशस्वी होतो ना, यूट्यूबवर कोणता बी यशस्वी होतो ना, त्या टाईमला घरातल्यांचा सपोर्ट लागतो. मेन गोष्ट म्हणजे घरातल्यांचा सपोर्ट लागतो, आपल्या माहेरच्यांचा सपोर्ट लागतो, आपल्या सासरच्यांचा सपोर्ट लागतो. प्रत्येक जागी असं असतं की कुणाला असं वाटतं की व्हिडिओ बनवू नये आपल्या घरच्यांनी किंवा आपल्या सुनाने व्हिडिओ बनवू नये, कुणाला वाटतं आपल्या लेकीने व्हिडिओ बनवू नये, कुणाला वाटत असं आपल्या बायकोने व्हिडिओ बनवू नये. पण तसं माझ्या आयुष्यात कधीच कुणी नव्हतं. माझ्या माहेरच्यांचा पण मला सपोर्ट होता की व्हिडिओ बनव म्हणून, माझ्या सासरच्यांचा सपोर्ट होता की तो व्हिडिओ बनव म्हणून, आणि त्याच्यानंतर मेन म्हणजे माझ्या नवऱ्याचा बी सपोर्ट होता की तू व्हिडिओ बनव. आणि ज्या टाईमला आता माझं म्हणजे नाही का मग तर मग मग व्हायचं मला व्हिडिओ काढताना, मला असं वाटायचं की लय मोठा कॅमेरा ठेवला माझ्या पुढं आणि असे भरपूर असे माणसं आहेत तिथं, आणि मी आता कसं बोलू ह्या कॅमेऱ्यासमोर, असं व्हायचं मला. मला काय बोलून काय नाही सुत्र सुधरतच नव्हतं. आत्ता सुद्धा मला तत होतंय का नाही माझं, तर असं मला सुधरतच नव्हतं काय बोलू काय नाही. मी रिटेक घेऊन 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 व्हिडिओ बनवायचे. आणि मग एक दिवशी मी म्हणलं नाही मला आता व्हिडिओ बनवायचे नाही, मला बोलायला येत नाही नीट. त्या टायमिंगला माझ्या नवऱ्याने मला म्हणजे असं समजून सांगितलं की तू करू शकते सुवर्णा, तू कर, तू केलं ना तर. कारण की कसं असतं म्हणले की ज्या टायमिंगला आपण एखादा गोष्ट करतो तर त्या गोष्टीचं फळ आपल्याला कधी ना कधी भेटतं. तर तू मेहनत केली तर तुझं फळ, मेहनतीचं फळ तुला भेटल. तू मेहनत तरी कर, तू अजून व्हिडिओ काढायला चालू नाही केलं तरच म्हणते का बंद करते, तू होणार सक्सेस होणार. हे माझ्या नवऱ्याचे शब्द होते माझ्या कानावर त्या टाईमला पडलेले की तू सक्सेस होणार. त्या टाईमला ते मला म्हणले, त्या टाईमला माझ्या नवरा मला म्हणला की तू व्हिडिओ काढ, तू व्हिडिओ काढ, तुला तुझ्या कष्टाचं फळ भेटणार म्हणजे भेटणारच. मग त्या टाईमला मी परत हुरूप बांधला की आता काढायचे व्हिडिओ म्हणून. आणि मी आज चार महिन्यातच मी सक्सेस झालेले, हे तुमच्या सपोर्टमुळे, माझ्या नवऱ्याच्या सपोर्टमुळे झालेले. कारण की प्रत्येक असं म्हणजे नाही का प्रत्येक घरात, घरातच म्हणावं लागेल, कारण की प्रत्येक घरात एका पुरुषाच्या मागं त्याला सक्सेस करायला त्याची बायको उभा असते. कारण की माणूस काय म्हणतं, हां तो यशस्वी आहे ना, मग त्याच्या यशस्वीच्या मागं त्याच्या बायकोचा हात असणार आहे. प्रत्येक पुरुषाच्या मागं एक स्त्रीचा हात असतो, कारण की त्याला यशस्वी करायला. तसं माझ्यात उलटं झालेलं आहे की मी आज सक्सेस झाले, मी यशस्वी झाले. म्हणजे यशस्वी झाले म्हणजे ही मोनिटाईज चॅनल होणं इतकी सोपी आणि साधी गोष्ट नाही आहे मित्रांनो. कारण की जे करतं ना त्यालाच माहिती असतं की यूट्यूबवर सक्सेस मिळवणं किती अवघड जातंय, किती अवघड जातं, ते जे करतं ना त्यालाच माहिती असतं. आणि त्यामुळे ना मी केलं, पण मला माझ्या सगळ्यात जास्त माझ्या नवऱ्याचा सपोर्ट होता. माझ्या नवऱ्याच्या सपोर्टमुळं मी आज फायनली यूट्यूबमध्ये सक्सेस झालेली आहे. सक्सेस म्हणायचं आहे किंवा मी माझ्या स्वतःच्या पायावर उभा राहिले किंवा मी माझ्या आयुष्यात स्वतःच्या पायावर काय तर करू शकले, हे फक्त माझ्या नवऱ्यामुळं. कारण की कसं असतं, आपण आपल्या स्त्रियांना पण पायावर उभा केलंच पाहिजे सगळ्यांनीच. सगळ्यांनाच भावांना मी सांगते की आपल्या बायकांना पायावर उभा करा, कारण की यूट्यूब चालवणं किंवा यूट्यूबवर मोनिटाईज यूट्यूब होऊन यूट्यूबवर काम करणं हे खरंच साधी गोष्ट किंवा एकदम साधी सिंपल गोष्ट नाही आहे. यूट्यूबवर सक्सेस मिळवणं ना एका स्त्रीच्या स्वतःच्या पायावर उभा राहिल्यासारखं आहे. आणि मी माझ्या स्वतःच्या पायावर उभा राहिलेले हे फक्त आणि फक्त माझ्या नवऱ्यामुळे झालेले. कारण की त्या टाईमला माझ्या नवऱ्याने जर मला समजवलं नसतं तर आज मी यूट्यूब चॅनल चालवलं नसता. आणि मी जितकं मी मेहनत घेते ना यूट्यूब यूट्यूबवर व्हिडिओ काढण्यासाठी, त्या डबल माझे मिस्टर मेहनत घेतात माझ्या यूट्यूबवर व्हिडिओ येण्यासाठी. कारण की मला एडिटिंग जमत नव्हती, काय जमत नव्हतं, यूट्यूब चॅनल कसा खोलायचा ते माहीत नव्हतं, यूट्यूब चॅनलवर कशी मेहनत घ्यायची काहीच माहीत नव्हतं. हे सगळं माझ्या नवऱ्याने मला शिकवलेलं आहे. एडिटिंगपासून मला सगळं शिकवलं आहे. बारीक चिरीक गोष्टी असतात ना यूट्यूबमध्ये सगळ्या, त्या सगळ्या माझ्या मिस्टरांनी मला शिकवलं, माझ्या नवऱ्याने मला शिकवले. कारण की मला काहीच जमत नव्हतं यूट्यूब चालवायच्या आधी, काही म्हणजे काहीच जमत नव्हतं. यूट्यूब चॅनल काय हेच मला माहीत नव्हतं मेन वर. आणि माझ्या नवऱ्याने मला सगळं समजवलं आणि आज मला सगळं समजूनच्या समजून माझ्या पाठीशी ठामपणे उभा राहूनच्या राहून आज मला यूट्यूबमध्ये सक्सेस मिळवलं आहे ते फक्त माझ्या नवऱ्यामुळं. आणि माझ्या नवऱ्याने मला सक्सेस केलं, माझ्या स्वतःच्या पायावर उभा केलं. त्यामुळं माझ्या नवऱ्याने मी मनापासून thank you म्हणते. तर अहो तुम्हाला मी मनापासून thank you म्हणते, कारण की मी यशस्वी झाले त्या सगळ्यात मोठा वाटा तुमचाच आहे, म्हणून मी तुमच्यामुळं यश यशस्वी झाले आणि मी स्वतःच्या पायावर उभा राहिले, त्यामुळं खरंच आहो तुम्हाला thank you. आणि मित्रांनो, बहिणींनो, भावांनो, तुम्हाला पण thank you. तुमच्यामुळं पण मी यशस्वी झाले, कारण की तुम्ही मला सपोर्ट केला नसतं ना तर काहीच झालं नसतं. म्हणून मी तुम्हाला पण thank you म्हणते मनापासून. आणि माझ्या देवांना पण मी म्हणजे माझ्या देवांना तर मी सकाळ संध्याकाळ बघतच असते. माझ्या आयुष्याची सुरुवात मी माझ्या देवांपासून केलेली झाली की मी प्रत्येक गोष्टीला माझ्या देवांनाच घेऊन काम करत असते. काही काम असू द्या, माझं बारीक चिरीक असू द्या, मोठे काय काम असू द्या, मी माझ्या देवांचा आशीर्वाद घेतल्याशिवाय, माझ्या देवांना मी विचारल्याशिवाय म्हणा किंवा विचारल्याशिवाय सुद्धा मी माझ्या देवांना काही काम करत नाही. की तुम्ही म्हणता ना असे कसं काय म्हणता, हा प्रत्येक माणसाला कशाचं ना कशाचं वेड असतं, तसं मला माझ्या देवांचं पण वेड आहे की मी माझ्या देवांना इतकं मानते. प्रत्येक कोण मानतं देवांना, कोण नाही मानत, तर मी लय मानते देवांना, लय म्हणजे लय मानते. मी माझ्या घरातलं पानसुद्धा मी माझ्या देवांशिवाय हलवत नाही, किंवा माझ्या आयुष्यातलं पानसुद्धा माझ्या देवांशिवाय माझं हलत नाही. मी माझ्या देवांना पण खरंच लय म्हणजे प्रत्येक गोष्टीत मी माझ्या देवांना घेतच असते. म्हणजे म्हणून मी आज यूट्यूबवर सक्सेस झाले ह्याच्यात सुद्धा मी माझ्या देवांना घेते की माझ्या देवांचा पण मला सपोर्ट होता, माझ्या देवांचा पण मला आशीर्वाद होता की मी म्हणून ह्याच्यात यूट्यूबमध्ये सक्सेस झाले. कारण की एक यूट्यूबरचं स्वप्न काय असतं की मी यूट्यूबर बनावा, एक व्हिडिओ काढणाऱ्याचं स्वप्न काय असतं की मी यूट्यूबर बनावं. तर आज मी खरंच खरंच मला असं ना म्हणजे विश्वासच बसत नाही की मी यूट्यूबर झालेले आहे म्हणून. यूट्यूबर हा शब्द ऐकण्यासाठी ना कितीतरी माझे कान तरसलेले, तर मला असं वाटायला लागले वाटायला लागलं नाही म्हणजे मी खरंच झालेले सक्सेस, मी सक्सेस झालेचे झाले आणि मी आता स्वतः यूट्यूबर झालेले आणि सुवर्णा चव्हाण यूट्यूबर झालेत हे मला खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे माझ्या आयुष्यातली. तर खरंच खरं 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 thank you, मनापासून thank you की तुम्ही मला सपोर्ट केलेला आहे आणि असं सपोर्ट करत राहावं इथनं पुढं पण. कारण की ज्या काय बारीक चिरीक गोष्टी असतात ना यूट्यूबमध्ये त्या करायच्या नाही. आपलं मोनिटाईज चॅनल लवकर होतो, माझा चार महिन्यात झाला, तुमचा पण लवकर होईल, त्यासाठी तुम्ही मेहनत घ्या. आणि बरेच बहिणीला चॅनल काढायचे असतात त्यांनी पण चॅनल काढा, उघडा चॅनल असे यूट्यूबचे, ह्याच्यावर खरंच यूट्यूबवर सक्सेस होतंय माणूस. आणि तुम्ही बघितले पाहिजे असेल बरेच लोक सक्सेस झालेत आणि सक्सेस होतं फक्त कसं थोडंसं स्ट्रगल करावं लागते, थोडी तर मेहनत घ्यावी लागते, थोडं तर दम काढावाच लागतो. आपण कधी होईन कधी होईन कधी होईन मोनिटाईज चॅनल आपला कधी होईन हे सतत विचार करत बसल्यावर काय होणार की झाला तरी मनात विचार आला ना डोक्यात तरी आपण आपल्या मनात समजायचं की होईन सक्सेस, एक ना एक दिवस सक्सेस होणारच. चॅनल खोलायचा, व्हिडिओ टाकायचे, दररोज टाकायचे, आपल्या व्हिडिओला व्ह्यूज येऊ अगर ना व्ह्यू, यूट्यूबवर व्हिडिओ टाकतच राहायचे, एक ना एक दिवस आपल्याला सक्सेस नक्की भेटतो. तसा जसा मला भेटलं ना तसं तुम्हाला पण एक ना एक दिवस नक्की सक्सेस भेटणार. तुम्हाला यूट्यूब चॅनल खोलायचं असेल तर यूट्यूब चॅनल खोला, त्याच्यावर काम करा. खरंच ह्याच्यात सपोर्ट भेटतो, सगळ्या बहिणींचा भावाचा सपोर्ट भेटतो, आपल्या जेवढे माणसं बघणारे असतात तेवढ्या सगळ्यांचा आपल्याला सपोर्ट भेटतो. कारण की ह्या जगात अजूनसुद्धा माणुसकी जिवंत आहे. आणि अजून यूट्यूबला म्हणा कशावर सोशल मीडियावर बरेच लोक लय भारी, इतके भारी आहेत ना काही लोक की ताई दादाशिवाय बोलत नाहीत. आम्ही मी लय अनुभवलेत की लय भारी लोक आहेत ह्या यूट्यूब चॅनलवर पण, आपल्या छान छान कमेंट करतात, मेसेज करतात की तुम्ही खरंच छान व्हिडिओ बनवता, आम्हाला तुमचे व्हिडिओ आवडतो, आम्ही इकडून बघतो तिकडून बघतो, बरेच गावांची नावं सांगतात. आणि लांब लांब व्हिडिओ गेल्यामुळे ना मला लय आनंद व्हायचा की माझे इतके लांब व्हिडिओ जातात का, माझे इतके लांब व्हिडिओ जातात का. तर खरंच माझे खूप लांब लांब व्हिडिओ बी जातात आणि मला लांब लांब लोक बघतात बी आणि सपोर्ट पण करतात, त्यामुळं thank you.